नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांच्या बदलीनंतर एक आगाऊ वेतनवाढबाबत परिपत्रक निर्गमित झालेलं आहे 10 जानेवारी रोजी. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सतत मिळत राहतील. तर मित्र हो, काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊ, त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा आणि नंतर कॉमेंट्स करून लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या दिनांक 3/10/2003 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील कर्मचारी जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आंतरजिल्हा बदलीनंतर एक आगाऊ वेतनवाढ लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर ग्रामविकास विभागाच्या दिनांक 5/9/2023च्या शासन परिपत्रकानुसार सुधारित कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरवरील नमूद शासन निर्णयानुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना आंतरजिल्हा बदलीने दुसऱ्या जिल्हा परिषदेत बदली झाल्याने सेवा ज्येष्ठता शून्य होते. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या पूर्वीच्या जिल्हा परिषदेकडील गोपनीय अहवालाच्या आधारे एक आगाऊ वेतनवाढ देण्याची तरतूद आहे. तर ग्रामविकास विभागाच्या दिनांक 5/9/2023 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार सदर बदलीनंतरची आगाऊ वेतनवाढ देण्याबाबतच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी अद्यापपर्यंत सुरू आहे. सदरवरील नमूद करण्यात आलेल्या शासन निर्णय व शासन परिपत्रकातील बाब विचारात घेऊन सातारा जिल्ह्यातील आंतरजिल्हा बदलीने आलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्वीच्या जिल्हा परिषदांच्या गोपनीय अहवालाच्या आधारे पात्र कर्मचाऱ्यास एक आगाऊ वेतनवाढ मंजूर करण्याबाबत ती योग्य कारवाई करण्याच्या सूचना सातारा जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व गट विकास अधिकारी यांना निर्देश दिलेले आहेत. या संदर्भात सातारा जिल्हा परिषदमार्फत निर्गमित करण्यात आलेले सविस्तर शासन पत्रक मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही ते वाचू शकता आणि त्यानंतर काही जर शंका असतील तर तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. सातारा जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना हे व्हिडिओ सर्क्युलेट करा आणि अशा प्रकारची माहिती सर्व जिल्ह्यातील शिक्षकांना व्हावी याकरिता प्लीज शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.